दामदुप्पट पैशाचे आमिष दाखवणाऱ्या चार भामट्यांना सदलगा पोलिसांनी केली अटक. दामदुप्पट पैसे करून देतो असे सांगून सर्वसामान्य जनतेसह धनाढ्य मंडळींना लाखोचा गंडा घालणाऱ्या चार भामट्यांना जेरबंद करण्यात सदलगा पोलिसांना यश आले आहे. पैसे दुप्पट करून देतो असे सांगून लोकांना गंडा घालणारी एक चार जणांची टोळी सदलगा पोलिसांनी पकडली आहे. पाच हजारला दहा हजार रुपये देतो असे सांगून कोप्पळ जिल्ह्यातील मंजुनाथ शिंदुगी यांच्याकडे पाच हजार रुपये घेतले होते. भामट्यांनी त्यांना दहा हजार रुपये दिलेही, पण त्या दहा हजारच्या बंडलमध्ये केवळ वरचे व खालचे दोनच नोटा असली होत्या, तर बाकीच्या नोटा या नकली होत्या. त्यामुळे मंजुनाथ यांनी सदलगा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनुसार भोज येथील रणजित पाटील, विनय पाटील तर रामदुर्ग जिल्ह्यातील चंचनूर येथील मंजुळा जट्टेनावर आणि लकप्पा जट्टेनावर यांना सदलगा पोलिसांनी अटक केली आहे. अधिक तपास सदलगा पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी बेडकीहाळहून कुमार पाटील.